सांगलीत रमजान ईद निमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी SANGLI लोकसभेचे सर्व उमेदवार उपस्थित. भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील, मविआचे उमेदवार चंद्रहार पाटील, काँग्रेसकडून उमेदवारी घेण्यासाठी इच्छुक असलेले विशाल पाटील उपस्थित. सांगलीत मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान ईद उत्साहात साजरा झाला. रमजान ईद निमित्त सांगलीच्या जुना बुधगाव रोडवरील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज पठण करत रमजान ईदची दुवा अदा केली. यावेळी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी SANGLI लोकसभेचे सगळे उमेदवार उपस्थित होते. भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील, मविआचे उमेदवार चंद्रहार पाटील, काँग्रेसकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले विशाल पाटील उपस्थित होते. हे शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी संजय काका पाटील यांनी चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील यांना उद्देशून एक डोक्याने कुस्ती करणार आणि एक मातीतली कुस्ती करणार असा टोला मारताच उपस्थितांमध्ये हशा पिकला. यावेळी तिघांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देत एक प्रकारे आपापला प्रचार केला. यावेळी हजारो मुस्लिम बांधव ईदगाह मैदानावर एकत्र आले होते. त्यासाठी ईदगाह कमिटीने चोख व्यवस्था केली होती. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून SANGLI शहर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केला होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.